बातमी मिरजमधून. मिरजेमध्ये दिव्यांग आनंद मेळावा पार पडलाय. 400हून अधिक मुलांवरती कर्णबधीर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये दिव्यांग आनंद मेळावा पार पडलेला आहे. मिरज शहरातील यशस्वी हॉस्पिटल ट्रस्टच्या माध्यमातून सुमारे 400हून अधिक मुलांवरती कर्णबधीर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन करत मुलांना मार्गदर्शन केलं. यावेळी विविध गुणदर्शन कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
आपल्या राज्यामध्ये 2 वर्षापर्यंत मुलांना फंडिंग अवेलेबल आहे. 2 ते 5 वर्षाच्या मुलांना पूर्णपणे फंडिंग अवेलेबल नाही. मग त्यांना थोडंसं चीफ मिनिस्टर रिलीफ फंडकडून पार्ट फंडिंग मिळतं, पण पूर्ण फंडिंग नसल्यामुळं आणि सर्जरीचा खर्च हा जवळजवळ 6.5 ते 7 लाख एवढा जात असल्यामुळं बरेचसे पॅरेंट्स एवढा खर्च घालायला तयार होत नाहीत आणि त्यामुळे ह्या सर्जरी खोळंबून राहतात. शासनाने याचा पूर्णपणे विचार करून 2 ते 5 वर्षांच्या मुलांसाठी शासनाकडून फंडिंग निर्माण करून दिलं तर फार चांगलं होईल.